मुख्यमंत्री साहेब पहिल्यांदा आपल्या शहरात आलेले आहेत आपल्याला शांततेत त्यांना ऐकून आपल्या शिस्तीचा प्रत्यय द्यायचं आहे शिंदे साहेब तुम्हाला घे बला आला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय श्रीराम गजानन महाराजांचा त्यांच्या चरणी माझा नमस्कार राजमाता जिजाऊ यांनाही मानाचा मुजरा खरं म्हणजे मला मगाशी अशी कोणीतरी सांगत होतं इकडे पाऊस आणि वा, वारा पाऊस सुरू झाला परंतु आपल्या सभेकडून गजानन महाराजांनी आपल्या शेगावला घेऊन गेले आणि आपली सभा निर्विघ्नपणे या ठिकाणी पार पडतीय गजानन महाराजांचा पण आशीर्वाद आपल्याला आहे जय आजच्या या प्रचंड अशा विराट खरं म्हणजे मला वाटलं खुर्च्या आहेत पण बघितलं तर खुर्च्या नाही सगळे खाली बसलेले आहेत आता खुर्च्या लावल्या असत्या तर मला वाटतं याच्यापेक्षा डबल मैदान पण कमी पडलं असत अशी विराट सभा अगदी नजर पोचते तो तिथपर्यंत सगळीकडे कार्यकर्ते माणसं बांधव भगिनी इकडे उपस्थित आहेत मी आपलं मनापासून स्वागत करतो आपल्याला मनापासून धन्यवाद देतो खरं म्हणजे या एवढ्या मोठ्या सभेने आपल्या उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या चौकारावर शिक्कामोर्तब केलेला आहे आणि या सभेने षटकार देखील मारला आहे सगळे रेकॉर्ड तोडून टाकलेले आहे आणि या सभेला आता ज्यांनी संबोधित केलं ते राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आमच्या निलमताई उमेदवार प्रतापराव आपले राजेंद्र शिंगणे संजय कुटे संजय रायमुलकर किरण सरनाईक श्वेताताई महाले आकाश पुणकर संचेतीजी ज्योती वाघमारे शिल्पा बोडके ॲडवोकेट नाजेर काजी गणेश गणेशजी डॉक्टर नररी गवई राजूभाऊ साबळे शांताराम दाने ओमसिंग राजपूत गणेश बडबडे लक्ष्मण जाधव यादी मोठी आहे आणि जसं देवेंद्रजी म्हणाले कोणाची राहून गेले असतील तर ज्यांनी यादी बनवली त्यांचं ते जबाबदारी आहे आणि म्हणून व्यासपीठ जसं आमचं मजबूत आहे महायुतीच तसं समोर बसलेला महायुतीचा जनसागर देखील या ठिकाणी सगळ्या सगळ्या सभांचे विक्रम मोडणार आहे मला संजय सांगत होता की या ठिकाणी काल परवा कधी सभा झाली उबाठाची त्यांना आठवली असेल मागच्या निवडणुकीची सभा आणि आता कशी परिस्थिती निर्माण झाली एका कोपऱ्यात कुठंतरी सभा घ्यावी लागते मग अशी गाडीमध्ये आकाश सांगत होते त्यांच्यातलेच लोक बोलत होते काय बोलले कोणाला बोलले काय झालं कुठं तार जुडली काय कळलंच नाही मारा झाल्या म्हणजे त्या आपसामध्ये मारा मार्या करून हारतील आपल्याला काय गरज गळ्यात आणि पायात पाय घालून पडतील आणि म्हणून एकोणीसशे एकोणनव्वद साली या बुलढाण्यात बाळासाहेबांची झंझावती सभा झाली होती आणि त्यावेळेस भ्रष्टाचाराने भरबटलेल्या काँग्रेसला उकडून फेकून द्या असं बाळासाहेब म्हणाले आणि इथल्या मतदारांनी देखील काँग्रेसला गाडून भगवा फडकवला तो आस तागायत अभिमानाने आणि दौलाने तुम्ही फडकवत ठेवलाय त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद आपले मनापासून आभार खरं म्हणजे या भगव्याचा अपमान करणाऱ्यांना बाळासाहेबांच्या विचारांना मोठ माती देणाऱ्यांना आणि काँग्रेसला कडेवर घेऊन बसणाऱ्यांना तुम्ही माफ करणार आहात या निवडणुकीमध्ये तुम्ही त्यांची जागा दाखवून देणार आहात ना जिजाऊच्या जन्माने पावन झालेल्या मतदारसंघात हिंदुत्वाचा अपमान तुम्ही सहन करणार आहात कदापि नाही आणि तोंडात भवानी आणि प्रत्यक्षात बेमानी करणाऱ्यांना आई भवानी जन्माची अद्दल घडवल्याशिवाय राहणार नाही हे आपण ठरवलेलं आहे आणि म्हणून राम मंदिर असो तीनशे सत्तर कलम असो हे तमाम तमाम करोडो राम भक्तांचं स्वप्न या ठिकाणी बाळासाहेबांचं स्वप्न तुमचं आमचं सगळ्यांचं स्वप्न आदरणीय मोदीजींनी पूर्ण केलंय याचा सार्थ अभिमान आपल्याला सगळ्यांना आहे आणि म्हणून मोदीजी या देशाला महा सत्तेकडे घेऊन जात आहेत आणि त्यांच्या सोबत आपण आहोत ना सगळेजण त्यांच्या सोबत आपण आहोत आणि म्हणून वाघाचं कातड पांघरून कोणी वाघ होत नाही जनतेला असली आणि नकली वाघ कळतो आणि म्हणून बाळासाहेब आम्हा तमाम शिवसैनिकांचे कुटुंब प्रमुख होते आम्ही सगळे कट्टर शिवसैनिक देवेंद्रजी आम्ही त्यांचे वारसदार आहोत त्यांचे विचारांचे वारसदार आहोत तुम्हाला संपत्तीचे वारसदार बनण्याचा एवढाच मोह होता म्हणून तुम्ही बाळासाहेबांच्या विचारांना मोठ माती दिली त्यांचे विचार सोडले ज्या काँग्रेसला बाळासाहेबांनी दूर ठेवलं त्या काँग्रेसला सोबत घेऊन तुम्ही सरकार बनवलं तिथंच तुम्ही या जनतेचा विश्वासघात केला आणि म्हणून बांधवानो आणि भगिनींनो आम्ही ती चूक आणि तुमच्या मनातलं सरकार बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार दोन हजार बावीस ला केलं म्हणून तुम्ही आज एवढ्या हजारोंच्या संख्येने उपस्थित आहात ना जर आम्ही चूक केली असतील तर तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला असतात का प्रतापरावांच्या पाठीशी उभे राहिला असता का पन्नास आमदार तेरा खासदारांच्या मागे उभे राहिला असता का आणि म्हणून जनतेच्या मनातलं सरकार आम्ही स्थापन केलंय आणि म्हणून या ठिकाणी त्यांचा वारसा सांगणाऱ्यांनी एकदा आरसा बघायला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने त्यांनी मारलेल्या कोलांट्या आणि खोटारडेपणामुळे त्या आरशाला देखील लाज वाटेल अशा प्रकारचं काम तुमच्या हातून झालंय खरं म्हणजे हिऱ्यापोटी गारगोटी आणि सूर्यापोटी मेनबत्ती अशा प्रकारचं काम तुम्ही केलं हे दुर्दैव आहे आणि म्हणून बांधवानो आणि भगिनीनो सध्या उबाटामध्ये बाप एक नंबरी आणि बेटा दस नंबरी आणि मी सांगतो अरे काल त्यांनी मला मतलो एक एकनाथ शिंदे नीच आहे मला नीच म्हणून तुम्ही शिवी देता हा शेतकऱ्याचा पोरगा हा सर्वसामान्य कष्टकऱ्याचा पोरगा या सर्वसामान्य लोकांच्या मधून मुख्यमंत्री झालेला तुम्हाला आवडत नाही परवडत नाही तुम्हाला हजम होत नाही खरं म्हणजे हा माझा अपमान नाही तमाम शेतकऱ्यांच्या मुलांचा अपमान आहे माय भगिनींचा गोर गरिबांचा अपमान आहे आणि ज्या समाजातून मी येतो खर म्हणजे या समाजाचा अपमान आहे म्हणून मी काही बोललो नाही याच उत्तर तुम्हीच येत्या सव्वीस तारखेला निवडणुकीच्या पेटी मधून देणार आहात हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन या ठिकाणी मला वाटलं होतं जेव्हा मी ऑपरेशन आम्ही केलं देवेंद्रजीने आम्ही मी डॉक्टर नसलो तरी अनेक ऑपरेशन सुरळीतपणे केलेले आहे आणि मला वाटलं या ठिकाणी त्यांची पाठ सरळ होईल कपडा पट्टा तर निघून गेला परंतु पाठ काय सरळ झाली नाही पाटीचा कणा तसाच वाकडात काय झालं रे बाबा आणि म्हणून या ठिकाणी कुत्र्याच्या शेपटीसारखा त्यांचा जो कणा नळी टाकल्यावर सरळ होतो नळी काढल्यावर परत वाकडा होतो आणि म्हणून जनताच त्यांच्या या निवडणुकीमध्ये त्यांना सरळ करेल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो मोठ्या संख्येने आपण उपस्थित झालेला आहात या सरकारने केलेली कामं देवेंद्रजींनी सांगितलेली आहेत केंद्राने केलेली कामं आपल्याला माहीत आहेत गेल्या दहा वर्षात मोदीजींनी केलेली कामं आणि साठ वर्षात काँग्रेसनी केलेली कामं जर आपण पाहिली तर हिमालयापुढे एक टेकडी उभी आहे अशा प्रकारची तुलना होऊ शकते आणि म्हणून मला जर कोणी विचारलं तर तुमचे दहा वर्षामध्ये मागच्या इतक्या वर्षा सुवर्ण काळ कोणता असेल देशासाठी तर मी सांगेन मागचा दहा वर्षाचा काळ हा सुवर्ण काळ कारण मोदीजींच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आपण लढतोय आणि अबकी बार अबकी बार फिर एक बार आणि म्हणून पुन्हा एकदा प्रतापराव जाधवांची काय घोषणा आहे चौकार हा चौकार अबकी अबकी बार चौकार चौकार आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेन की येत्या सव्वीस तारखेला त्यांचं हॅट्रिक तर मागच्या वेळेस झाली आहे आता चौकार तुमच्या आशीर्वादाने होऊ द्या एवढीच विनंती आपल्याला करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो आणि प्रतापराव जाधव यांचं अभिनंदन करू का आता तुमच्या सगळ्यांच्या वतीने प्रतापराव जाधव यांचं मनापासून मी अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो आणि सव्वीस तारखेला लग्न सराई आहे उन्हाळा आहे कडक परंतु पहिलं कर्तव्य त्यांच्या आपल्या महायुतीची निशानी काय प्रभू रामचंद्राचं काय दनुश्य धनुष्यबाण धनुष्यबाणाला मत कुठे जाणार म्हणजे प्रतापरावांना मत म्हणजे मोदी महायुतीला मत म्हणजे आणि म्हणून सव्वीस तारखेला धनुष्यबाणा समोरचं बटन दाबून प्रतापरावांना विजय करा धन्यवाद जय हिंद जय जाए महाराष्ट्र धन्यवाद Yeah!